एकरी उत्पादन वाढवण्यासाठी नेमक्या काय काय गोष्टी केल्या पाहिजे की अशा पद्धतीने हे जे रान जसं पलटी नांगर मारून टाकलं पण जमिनीतले कोश मेले नाही, कापूस लावल्यानंतर पुन्हा कापसावर जीवाणूंची संख्या कमी होते, त्यामुळे जमिनीची सुपीकता सुद्धा कमी होते. नमस्कार शेतकरी मित्र, मी विजय कुमार सरूर Kothari Irrigationच्या वतीने आपल्या सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्र, कापूस पीक हे अत्यंत एक महत्त्वाचं पीक महाराष्ट्रातलं. अख्ख्या भारतामध्ये सगळ्यात जास्त कापसाचं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये आहे. मग या कापसाच्या शेतीचं उत्पादन वाढवणे हा सगळ्यात महत्त्वाचा आपला प्रत्येक शेतकऱ्याचा उद्देश असतो. एकरी उत्पादन वाढवण्यासाठी नेमक्या काय काय गोष्टी केल्या पाहिजे हे आपण जर समजून घेतलं तर ह्या खूप साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत ज्याच्याकडं आपण बऱ्याच वेळेला दुर्लक्ष करतो. कापसाचा सीझन आपला जून महिन्यामध्ये सुरू होतो, तर त्याच्या आधी आपण जमिनीची तयारी म्हणजे त्याला पूर्व मशागत जी म्हणतो ही खूप महत्त्वाची अत्यंत लक्ष देण्याची गोष्ट आहे की ज्याच्याकडं आपलं खूप मोठं दुर्लक्ष होत आहे. उन्हाळा आला म्हणला की आपल्या सगळ्यांची एकच गोष्ट असते की अशा पद्धतीने हे जे रान जसं पलटी नांगर मारून टाकलं आणि पलटी नांगर मारून जमीन उन्हाला तापवायला टाकली जाते. जमीन उन्हाला तापवायला टाकण्याचा मागचा उद्देश एकच की जमिनीतले रोगराई किडी मरावेत आणि जमिनीतले जे इतर कीटकांचे जे कोश आहेत ते कोश नष्ट व्हावेत. मग आपण आत्तापासून कित्येक वर्ष झाले जमिनीची पलटी नांगर मारून ह्याप्रमाणे आपण सगळी तयारी करतो, पण जमिनीतले कोश मेले नाही, कापूस लावल्यानंतर पुन्हा कापसावरती बोंड अळीचा आपल्याला प्रादुर्भाव दिसूनच येतो. मग हे पलटी नांगर मारून शेत रान उन्हाला तापवणे ही कितपत योग्य आहे? तर ज्यावेळेस आपण जैविक शेतीचा विचार करतो त्या दृष्टिकोनातून बारकाईने अभ्यास केल्यानंतर काही शास्त्रज्ञांनी काही गोष्टी अशा सांगितल्यात की जमिनीला पलटी नांगर मारणे हे साफ चुकीचं आहे. पलटी नांगर मारणे चुकीचं नाही आहे, पण पलटी नांगर मारून उन्हाला जमीन तापवणं चुकीचं आहे. कारण की जळगाव, जालना, आपला हा विदर्भ, मराठवाड्यातले ज्या काय जिल्हे आहेत ह्या भागातील जर आपलं उन्हाळ्याचं तापमान जर पाहिलं, जिथं मोठ्या प्रमाणात कापूस केलं जातं, इथलं उन्हाळ्याचं तापमान 40-45 डिग्रीच्या सेंटीग्रेडपर्यंत जातं आणि रोज एवढी जमीन तापत असते. आणि ही पलटी नांगर मारलेल्या ह्या जमिनीमध्ये रोज जमीन तापत असताना जमिनीतला जो सेंद्रिय कर्ब आहे तो सेंद्रिय कर्ब कार्बन डायऑक्साईड म्हणून हवेमध्ये उडून जातो आणि जमिनीतले जे उपयुक्त जीवजंतू जीवाणू आहेत ते सुद्धा त्यांची संख्या कमी होते. आणि रोजच्या या तापलेल्या जमिनीमुळं आपल्याला जमिनीची सुपीकता वाढावी ही आपल्या सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्यांचा उद्देश तोच आहे. पण तो उद्देश साध्य न होता उलट जमिनीतली सेंद्रिय कर्ब कमी होतो, जीवाणूंची संख्या कमी होते, त्यामुळं जमिनीची सुपीकतासुद्धा कमी होते.
म्हणून उन्हाळ्यामध्ये जमिनी पलटी नांगर मारून उन्हाला तापू नये असं जैवशास्त्र सांगतं, ज्याच्यामुळं जमिनीतले सेंद्रिय कर्ब उडून जाऊ नये आणि जमिनीतले जीवजंतू जीवाणू व्यवस्थित राहावेत. अशा पद्धतीने जर शेती आपल्याला अवलंबली तर नक्कीच त्याचा चांगला फायदा दिसून येतो आहे. बऱ्याच ठिकाणी जिथं झिरो टिलेज फार्मिंग ही जी पद्धती आहे, ही पद्धती नवीन नाही, ही खूप जुनी पद्धती आहे की जिथं शेतीमध्ये कमीत कमी मशागत करून म्हणजे गवत काढण्यापुरतंच मशागत करून जमीन तयार केल्या जातात. अशा जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढत राहतं, कमी होत नाही. म्हणून शेतकरी मित्र, उन्हाळ्यामध्ये जमीन पलटी नांगर मारायची का ना मारायची? कारण की आपण आपल्या पारंपरिक शेती पद्धती म्हणजे माझ्या वडिलांपासून, आज्यापासून, पणज्यांपासून आपण जमीन पलटी नांगर मारून उन्हाला तापवत आलेलो. पण निसर्ग शेती, जैवशास्त्र शेती काय सांगते की जमिनीतला सेंद्रिय कर्ब टिकला पाहिजे आणि जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब वाढला तर जमिनीची सुपीकता वाढते आणि सेंद्रिय कर्ब वाढला तर जमिनीच्या जीवाणूंची संख्या वाढते. जर जीवाणूंची संख्या वाढली तर जमिनीतील अन्न घटक नत्र, स्फुरद, पाला, झिंक, बोरॉन, मँगनीज, कॉपर म्हणजे मुख्य अन्न घटक, दुय्यम अन्न घटक आणि सूक्ष्म अन्न घटक हे मातीमध्ये असतात आणि त्यांचं विघटन करण्याचं काम जीवाणू करतात. म्हणजे सेंद्रिय कर्बावरती जीवाणूंची संख्या वाढते आणि जीवाणूंची संख्या वाढली की अन्न घटकांची उपलब्धता वाढते. हे जे निसर्गाचं एकमेकावरचं जे चक्र चालू आहे ह्याचा पुरेपूर वापर आपल्या शेतीचं एकरी उत्पादन वाढवण्यासाठी करणं आहे. मग ह्या पद्धती आपल्या जैवशास्त्र पद्धती समजून घेण्यासाठी तर आपल्याला नक्कीच आवश्यक आहे आणि ह्या पद्धतीने जर आपण शेती करायला सुरुवात केली तर आपल्या एकरी उत्पादन दरवर्षी वाढत जाणार आहे. जमीन मशागतीच्या संदर्भामध्ये आणखीन माहिती पाहिजे असेल स्क्रीनवरच्या माझ्या दिलेल्या नंबरला संपर्क करा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील आणि काही प्रश्न विचारायचे असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट टाका, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.